श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
मित्रांनो, Aarambh यूट्यूब वाहिनीवर आपले स्वागत आहे. आज आपण भेट देणार आहोत विजयदत्त स्वामी समर्थ मठाला. या मठामध्ये नवरात्री विशेष नऊ रंगाचे स्वामींचे देखणे रूप आणि भाई उर्फ श्री विजयानंद लोकरे यांनी नऊ रंगाचे आपल्या जीवनातील महत्त्व सांगितले आहे.
जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
जय अंबे. अश्विन शुद्ध प्रतिमा प्रथम आहे आणि प्रतिमेचा हा रंग आहे तो पिवळा आहे. तर पिवळा आपण एखाद्या स्त्रीने खूपसे दागिने घातले तर आपण असं बोलतो, अरे हळदीने पिवळी झालेली आहे. तर हळद ही पिवळी असते आणि हळदीचा आयुर्वेदिक जो गुण आहे तो निर्जंतू करणं, उष्णता कमी करणं आणि संतती संपत्ती सरस्वती आणि भंडार, भंडार म्हणजे हळद, भंडार म्हणजे अन्नधान्य विपुल. अन्नसत्राला आपण भंडारा म्हणतो. मग ज्याच्या रंगाने आपल्या जीवनातील रंग अगदी फुलून निघतो त्या प्रभू दत्तात्रयांना स्वामींना आवडणारा रंग म्हणजे पिवळा. म्हणून आपण आज स्वामींना पिवळं वस्त्र परिधान केलेलं आहे. त्याच्यामुळे संतती संपत्ती सरस्वती आणि भंडार भरपूर राहतो आणि त्याप्रमाणे आपल्या मानवी मनावर परिणाम होऊन आपण सकारात्मक अशा निर्णयाप्रत जातो. जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अश्विन शुद्ध द्वितीया शुक्रवार आणि आज या निमित्ताने स्वामींना हिरवं वस्त्र परिधान केलेलं आहे. हिरवा वस्त्राचे महत्त्व असे आहे की मनशांती, आत्मशांती, ग्रहशांती, सद्बुद्धी, सदाचार, सद्विचार.
हिरव्या रंगाने आपल्याला ह्याची प्राप्ती होते, म्हणून आज स्वामीने आज हिरवं वस्त्र धारण केलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला मन आल्हाददायक आणि अगदी आनंदी आनंद देणार आहे. कारण आपले जे भारताचे पिकं आहेत ते सगळे हिरवे आहेत, म्हणून हरितभरी क्रांती म्हणून हिरव्या रंगाचा आज स्वामीने वस्त्र परिधान केलेलं आहे आणि आपल्याला मनशांती आत्मशांती हे प्रदान करत आहे. जय अंबे स्वामी.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
शनिवार दिनांक 5 या शुभदिनी स्वामीने नवरात्रीच्या पर्वणीमध्ये करडा रंग धारण केलेला आहे. त्या करडा रंगाचा संदेश असा आहे की त्याच्यात कुठलाही रंग मिसळला तरी ते करड्या रंगाचा जो आत्मगुण आहे तो तो सोडत नाही. तसंच आपण आपल्या चांगुलपणाचा जो आपल्या स्वामीने आविष्कार केला आहे तो कधीही सोडू नये आणि कुठल्याही दुर्गुणाचा आपल्यावर परिणाम होऊ नये म्हणून करडा रंग हा स्वामीने संदेशाप्रत आपल्याला दाखवून दिलेला आहे. त्याप्रमाणे आपण त्या संदेशाचं पालन करूया. स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अश्विन शुद्ध चतुर्थी आणि नवरात्राचा हा चौथा दिवस आहे आणि या चौथ्या दिवशी स्वामींना आपण भगवं वस्त्र परिधान केलेलं आहे. भगवा रंग हा त्यागाचा प्रतीक आहे, कारण भगवी वस्त्र नेसणं म्हणजे त्याग करणं, म्हणजे सगळं सोडून नाही की आपला जो मोह आहे तो मोहाचा त्याग करणं म्हणजे भगवा रंग. आपण प्रपंचात असून देखील वैराग्य प्राप्त करू शकतो हे भगवा रंग सांगतं. भगवा कलर आमच्याकडून अत्याचाराला प्रतिबंधित करतो, म्हणून भगवा कलर हा या संन्यासाचा जोगिया कलर म्हटलं जातं. तर मनशांत आता हा जो भगवा कलर आहे त्या भगवा कलर आपल्याला मनशांती तर मिळते, पण मोह टाळला जातो.
सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी माझ्या पूर्ण कुटुंबासोबत पनवेलहून या मठात आलेली आहे. तर स्वामींची ही प्रतिमा आजानुबाहू रूप बघून खूप समाधान वाटते आम्हाला, कारण की ही रील्स आम्ही इंस्टाग्रामवर बघून इथे आलेलो आहोत.
तर अगदी इथे आल्यानंतर आम्हाला अक्कलकोटमध्ये आल्यासारखं भास होतोय. अगदी स्वामींची प्रतिमा सेम तशीच आहे. अगदी मन प्रसन्न झालं आमचं. परत आता नेहमी येण्याची इच्छा आहे. जसे स्वामींचं हे रूप बघायला आम्ही परत येऊ इथे. आणि मी सगळ्यांना सांगेन की प्रत्येकाने जे जे स्वामी भक्त आहेत त्यांनी इथे येऊन अवश्य स्वामींचं दर्शन घ्यावं.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अश्विन शुद्ध पंचमी या आजच्या शुभदिनी स्वामीने शुभ्र वस्त्र परिधान केलेलं आहे. शुभ्र वस्त्र हे शुद्ध आचरणाचं प्रतीक आहे आणि स्वामी आपल्याला हे दाखवून देत आहेत की आपण जीवनामध्ये आचरण शुद्ध ठेवा, ज्याप्रमाणे धवल कीर्ती तुमची जगामध्ये धवल कीर्ती प्राप्त होईल. आणि या रंगाचं महत्त्व असं आहे की आपण स्वच्छ मनाचं राहावं आणि पूजा करावी, हा स्वामींचा संदेश आम्हाला त्यांच्या वस्त्राने आम्हाला मिळतो. जय अंबे स्वामी समर्थ. जय जय.
नमस्कार. स्वामींचं दर्शन तुम्हीही करताय, तुम्हाला दिसतंय किती सुंदर आणि तेजस्वी असं स्वामींचं दर्शन होतंय. नक्की सगळ्यांनी या आणि मठाला भेट द्या. श्री स्वामी समर्थ.
मी मुकेश राणे. सर्व स्वामी भक्तांना कळकळीची विनंती आहे. आज या ठिकाणी मी स्वामींचं दर्शन घेण्यासाठी आलो आहे. मुंबईतलं सगळ्यात मोठी मूर्ती आम्ही या इथे पाहिली. अतिशय उत्कृष्ट असं वातावरण, सुंदर अशी पॉझिटिव्हिटी आणि सर्व स्वामी भक्तांना माझी नम्र विनंती आहे की जरूर एकदा तरी या मठाला भेट द्या आणि तुमच्या मनातील ज्या काही शंका कुशंका आहेत स्वामींच्या चरणी अर्पण करा आणि सुंदर असं दर्शन घ्या.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
मंगळवार दिनांक 8 अश्विन शुद्ध षष्ठी या दिवशी स्वामींनी लाल रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे. ते लाल वस्त्र हे त्यागाचं प्रतीक आहे, शुभ प्रतीक आहे आणि सावधानतेचं प्रतीक आहे. म्हणून आपण जीवनामध्ये शुभ कार्य करूया, पण ते सावधान राहून करूया आणि सगळं शुभ होऊ द्या आणि कुटुंबासाठी, देशासाठी आणि आपल्या समाजासाठी त्यागवृत्ती आमच्यात येऊ दे अशी स्वामींना प्रार्थना करून या स्वामींनी परिधान केलेल्या लाल वस्त्राचं आपण सहर्ष स्वागत करूया. जय जय स्वामी समर्थ. जय अंबे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
शनिवार दिनांक 5 म्हणजेच अश्विन शुद्ध तृतीया आणि या दिवशी स्वामींना या पर्वणीवर निळं वस्त्र धारण केलेलं आहे. निळं म्हणजे मन प्रफुल्लित करणारं, मन शांत करणारं आणि मनाला आल्हाददायक करणारं असं मनोहर असं रूप स्वामींचं आज आपल्यासमोर दिसत आहे त्या निळ्या वस्त्राने. आणि आज या ठिकाणी नवरात्र प्रित्यर्थ आपण स्वामींना 9 रंगाचे वस्त्र परिधान स्वामी करीत आहेत, ते आपल्याला मनशांती, आत्मशांती आणि आल्हाददायक जीवन करतील यात प्रश्नच नाही. म्हणून आज या स्वामींच्या निळ्या वस्त्राने आपल्याला मनशांती, आत्मशांती प्राप्त हो. जय अंबे, जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
गुरुवार दिनांक 10 या शुभदिनी स्वामीने गुलाबी वस्त्र धारण केलेले आहे. स्वामींचं वस्त्र धारण करण्यापाठीमागचा हेतू असा आहे की गुलाबी रंग हा प्रेमाचं प्रतीक आहे आणि सर्व गुलाला उधळला जातो, म्हणजे प्रेम आणि आनंद याचं उदाहरण आलेलं म्हणजे हा गुलाबी रंग आहे. तर स्वामी असेच दर्शवतात की ह्या गुलाबी रंगाप्रमाणे तुमचं जीवन व आनंदाने उधळून निघावं, यासाठी स्वामींनी आज आपल्या जीवनाला उधळण, गुलालची उधळण व्हावी म्हणून गुलाबी रंग धारण केलेला आहे. स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
शुक्रवार दिनांक 11 या नवरात्राच्या पर्वणीत स्वामींनी जांभळा रंग या रंगाची शाल परिधान केलेली आहे. जांभळा रंग म्हणजे लाल आणि निळा याचं मिश्रण आहे. लाल हा सौभाग्याचं, आरोग्याचं प्रतीक आहे आणि सावधानांचं प्रतीक आहे आणि निळा मनशांती, आत्मशांती, ग्रहशांतीचा तो रंग आहे. म्हणून स्वामींनी आपल्याला त्यागाचं महत्त्व समजून सांगितलेलं आहे. तुम्ही त्याग कराल तर तुम्हाला मनशांती, आत्मशांती मिळून तुमचं जीवन सुख समृद्धीचं होईल. हा संदेश निळा शालेने, जांभळ्या शालेने आपल्याला दिलेला आहे. आणि तसेच या पर्वणीत दसऱ्याच्या अनेक शुभेच्छा स्वामींनी आपल्या सर्व स्वामी सेवकांना दिलेल्या आहेत, त्याचा आपण स्वीकार करू आणि हा दसरा दिवाळी आपल्याला सुखशांती समृद्धीची भरभराटीचे जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करून दसऱ्याच्या शुभेच्छा तुम्हाला अर्पण करून स्वामीचा हा प्रसाद मी तुम्हाला अर्पण करतो, त्याचा प्रेमाने स्वीकार करा. स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
आम्ही पुण्यावरून आलो आहोत. इन्स्टावरती खूप वेळा आम्ही रील्स पाहिल्या, स्वामींची मूर्ती पाहिली, तेव्हा आम्हाला असं वाटलं की साक्षात स्वामीच आपल्यासमोर आहेत. सो खूप दिवसांपासून इच्छा होती की इथे यावं, दर्शन घ्यावं, तर आज तो योग आला. बाहेर खूप ऊन वगैरे होतं, येताना पुण्यावरून आलो, खूप दगदग झाली होती, पण जसं मठात पाऊल ठेवला तसं एक मनाला वेगळी शांती भेटली. असं साक्षात वाटतंय की स्वामी साक्षात उभे आहेत आणि आमच्याकडे पाहतायत. स्वामींची इच्छा असल्याशिवाय कोणीच कुठे नाही जाऊ शकत. स्वामींची इच्छा होती म्हणून आम्ही इथे आलो आणि इथे हे महाराज पण भेटले, तुम्ही सगळे भेटलात, आम्हाला संधी भेटली की आम्ही स्वामींबद्दल काहीतरी बोलावं, आमचा अनुभव शेअर करावा. त्यासाठी स्वामींचे आणि तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. जे काय आहे सगळं स्वामींमुळेच आहे. तर अशीच आमच्याकडून सेवा घडत राहावी, त्यांची कृपा आमच्यावर आणि आपल्या सगळ्यांवर राहावी, हीच इच्छा स्वामींसमोर.
1 ते 3 मठ बंद असतो, पण आम्ही जेव्हा इकडे आलो तेव्हा इथे आम्हाला मठ बंद दिसला. पण बाहेर आम्ही जेव्हा विचारलं तेव्हा एका जणाने सांगितलं की इकडून तुम्ही येऊ शकतात. तर म्हणजे एकदम कोइन्सिडेंटली आम्हाला असं दिसलं की इकडे महाराज पण होते आणि इथे आल्यानंतर आम्ही अक्षरशः आम्हाला इतकं सुंदर वाटलं स्वामींची मूर्ती बघून, मन भरून बघावंसं वाटतंय आणि खूप वेळ इथे थांबू शकतो असं, इकडेच बसावंसं वाटतंय स्वामींसमोर. कारण एवढे मठ मी पण फिरली आहे, पण मी नाशिकची पण आणि तिथे मी दिंडोरीला वगैरे सगळीकडे स्वामींच्या मठात गेलेली आहे, पण या मठाचं वैशिष्ट्य खूप वेगळं आहे. आणि जेव्हा मी इथे आली तेव्हा साक्षात स्वामी इथे बसलेत. सगळीकडे मी स्वामींचा फोटो, मूर्ती पण बघितली आहे, पण अशी मूर्ती कधीच नाही बघितली, त्यामुळे खूप सुंदर वाटतं.
मी आयुषी, मी नाशिकवरून आले. ॲक्च्युली मी पुण्याला जॉब करते. म्हणजे मी अशी खूप वर्षापासून असं जात नाही मठामध्ये, म्हणजे मला माहीत नव्हतं. नाशिकमध्ये एक दोन मठात मी गेले, पण माझ्या ज्या मैत्रिणी आहेत ज्या पुण्याच्या, त्या दोघी स्वामी भक्त, त्यांच्यामुळे मला ओढ लागली की आपण पण बघावं जाऊन, म्हणून मी पुण्यातले एक दोन मठ बघितले. आणि खरं तर काल जेव्हा आमचा प्लॅन झाला मुंबईला यायचा तेव्हा मला बरं वाटत नव्हतं, सो माझा प्लॅन कॅन्सल होत होता. पण त्या दोघींचं म्हणणं होतं की बघ, तुला स्वामींची इच्छा असेल तर तू येशील. आमचं ट्रेनचं तिकीट कन्फर्म नव्हतं, पण इच्छा होती की यावं. सो आम्हाला म्हणजे असं नॉर्मली सगळं तिकीट मिळत गेलं. आम्ही आलो, येताना आम्हाला स्टेशनवर माहीत नव्हतं की स्वामींचा मठ कुठे. आम्ही एका गृहस्थांना विचारलं, त्यांनी आम्हाला अगदी इथपर्यंत सोडलं, म्हणजे बाहेरपर्यंत त्यांनी आम्हाला सोडलं आणि आम्हाला बोलले की हे बघा, इथे स्वामींचा मठ आहे. आणि ते एकदम असे देवासारखे धावून आले आणि आम्हाला त्यांनी इथपर्यंत सोडलं आणि मी आले. मला खरंच खूप छान वाटलं आणि एक अशी एक पॉझिटिव्हिटी वाटते मला इकडे पूर्ण एन्व्हायरमेंटमध्ये. आणि इथले गुरुजी पण त्यांनी आम्हाला सगळं सांगितलं, माहिती दिली, त्यामुळे खरंच खूप छान वाटलं.
मुंबईतील सर्वात मोठी भव्य दिव्य अशी सुंदर मूर्ती असलेल्या या विजयदत्त स्वामी समर्थ मठामध्ये आपली संस्कृती जपण्यासाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन मोठ्या उत्साहात आणि आनंदात केले जाते. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.